नमस्कार, श्री swami Samarth. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शाकंभरी नवरात्र उद्यापन कसे करावे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या दिवशी उद्यापन आहे त्या दिवशी घरातील पूजेची खोली व्यवस्थित स्वच्छ धुवून काढा. तसेच श्री गणेशाची पूजा करून पूजेचा प्रारंभ करा. विघ्नहर्ता गणपतीनंतर शाकंभरी देवीची आरती म्हणा आणि मंत्रजप करा. मंत्रजप ओम एम श्रीम क्लीम शाकंभरी देवी नमः हा मंत्र 108 वेळा जप करा. तुम्हाला जर 108 वेळा जप करणे शक्य होत नसेल तर अगदी कमीत कमी 21 वेळा जप करा आणि देवीला ताजी भाजी, फळे, धान्य यांचा नैवेद्य अर्पण करा. नवरात्रात अर्पण केलेले नैवेद्य, भाजी गरजू लोकांना दान करा. हा दान म्हणजे समारोपाचा अत्यंत महत्त्वाचा भाग मानला जातो. उद्यापनाच्या दिवशी तुपाचा दीप लावा आणि फुले ठेवून देवीची कृपा मागितली जाते. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यासाठी दीपदान अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर या दिवशी कन्या म्हणजेच लहान मुली देवतेच्या रूपात पूजाव्यात. त्यांना फळे, तिळगुळ किंवा नवीन कपडे द्यावेत. देवी शाकंभरीची कथा किंवा स्तोत्र वाचावे. शेवटी देवीची आरती करावी आणि आरतीनंतर मंत्रजप करावा. नवरात्रात अर्पण केलेले अन्न, भाजी किंवा फळे गरजू लोकांना दान करा. पूजा संपल्यानंतर पूजास्थळ स्वच्छ ठेवा आणि देवीची मूर्ती व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी ठेवावी. संपूर्ण नवरात्राचा शुभ संकेत ठेवला जातो. उद्यापन करत असताना आपले मन स्वच्छ असावे, तसेच कोणतीही पूजा श्रद्धेने करावी. मनात वाईट विचार, राग किंवा ताण न ठेवता पूजा संपवावी. अन्नदान, दीपदान आणि कन्यापूजन हे सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी वाढवतात, त्यामुळे ते देखील तुम्ही अवश्य करा. अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही शाकंभरी नवरात्राचं उद्यापन करू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या nitybhakti या चॅनलला सबस्क्राईब करा.